नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सहर्ष स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या पीडितांच्या नातेवाईकांना होतोय राजकीय मंडळींचा त्रास. पेण येथील अल्पवयीन मुलीवर 6 महिने अत्याचार करणाऱ्या भाजप महिला पदाधिकारी यांचा मुलगा मनीष नरेंद्र म्हात्रे यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला जिल्हा कारागृहात रवाना केले आहे. महत्वाची बाब म्हणजे या प्रकरणात पीडित मुलीच्या घरी दबाव टाकण्यासाठी काही राजकीय मंडळी ये जा करत असून त्यांना उलटसुलट प्रश्न विचारून त्रास देत आहेत. एकंदरीत राजकीय बळाचा उपयोग या प्रकरणात केला जात आहे. 2 दिवसापूर्वीच शिवसेना उबाठा गटाने या गुन्ह्यातील आरोपी मनीष म्हात्रे याची आई वंदना म्हात्रे यांना त्वरित जिल्हा शांतता कमिटीवरून बरखास्त करावे अशी मागणी केली होती. परंतु आज तागायत जिल्हा अधिकाऱ्यांनी व जिल्हा पोलीस अधीक्षकांनी वंदना म्हात्रे यांना बडतर्फ केले नाही. त्यामुळेच कळत न कळत राजकीय बळाचा उपयोग होऊन पीडित यांच्या नातेवाईकांना याचा त्रास होत आहे. या अल्पवयीन पीडित मुलीला गेली 6 महिने नरक यातना सहन कराव्या लागल्या आहेत. त्यातच मेडिकल तपासणी अंती मोठी धक्कादायक बातमी बाहेर आली आहे. याचा विचार करता या प्रकरणातील आरोपी याला जास्तीत जास्त सजा होणे गरजेचे. अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.